नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आज मी तुमच्या फेसबुक, instagram आणि इतर सोशल मीडिया तसेच वेबसाईटचे password तुम्हाला जर सापडत नसतील, हरवले असतील किंवा विसरले असतील तर ते कसे मिळवायचे ते तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. तर चला पाहूया. सर्वप्रथम तुम्ही सेटिंग्समध्ये जायचं आहे, त्यानंतर गुगल्समध्ये जायचं आहे, त्यानंतर ऑल सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे. ऑल सर्व्हिसेसमध्ये ॲटोफिल विथ गुगलमध्ये जायचं आहे आणि त्यामध्ये गुगल पासवर्ड मॅनेजरमध्ये आपल्याला जायचं आहे. गुगल पासवर्ड मॅनेजरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खूप सारे अकाउंट दिसतील. Amazon, Digi alarm, education.gov., Facebook, GoDaddy, HDFC security असे जे काही तुमचे अकाउंट असतील, इन्कम टॅक्स दिसतील. त्यासाठी तुम्हाला कोणत्याहीचा password पाहिजे असेल तर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचा password टाकायचा आहे मोबाईलचा आणि त्यानंतर ह्या इथं बघा ब्रिक्स मॅथचा हा युजर ID आलेला आहे आणि हा password आहे. इथं तुम्ही ज्यावेळेस यावर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला password दिसेल. इथं तुम्हाला सिक्युरिटीमुळं दिसणार नाही, पण ज्यावेळेस इथं क्लिक कराल त्यावेळेस तो password दिसेल तुम्हाला. तर अशा पद्धतीनं तुम्ही तो password पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.